नमस्कार, मी सचिन रेडीज. तर आज होता संडे आणि आज मी म्हटलं काहीतरी वेगळं करूया, आज कुछ तुफानी करते है असं ठरवलं आणि मी निघालो घरातून बाहेर. मेघनाला काही आयडिया नव्हती मी काय करतोय, त्यामुळे मी आपलं सहज म्हटलं चला काहीतरी आपण वेगळं करूया. वेगळं करूया म्हणजे काय, आज मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे. नवीन रेसिपी म्हणजे ॲक्च्युली मला चिकन भरपूर आवडतं, त्यामुळे मग म्हटलं चला आज काहीतरी चिकनचं छानपैकी पदार्थ बनवूया. आणि मी निघालो चिकन सेंटरमध्ये. इथे मी मस्तपैकी चिकन घेतलं आणि त्यानंतर मी काय काय केलं ते पुढे पाहाच.
चिकनला लागणाऱ्या काही छोट्या मोठ्या गोष्टी नव्हत्या, त्या मी खाली जाऊन घेऊन आलेलो आहे आणि चिकन आणलेलं आहे. तर चला चिकन धुवून घेऊया. छानपैकी चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे मी. ह्याच्यामध्ये मी हळद, गरम मसाला, चिकन मसाला आणि आपला नॉर्मल घरातला मसाला यूज केलेला आहे आणि सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. मी आलं लसूणची पेस्ट टाकणार होतो पण सध्या नाही टाकत आहे. मी काहीतरी वेगळं काहीतरी करायचं ट्राय करतोय. सो let's see कसं जातंय ते. एकीकडे चिकन मॅरिनेट करत ठेवलेलं आहे मी, तर दुसरीकडे आता मी कांदा कापायला घेतोय. कांदा आणि टोमॅटो कापून एकत्र मस्तपैकी क्रश करून छानसं व्यवस्थित मग त्याची आपण फोडणी टाकू. सो फायनली कांदा, लसूण आणि कांदा, आलं लसूण आणि टोमॅटो चिरून रेडी आहे. चला बनवायला घेऊया आपण आता. तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि मग मी या तेलामध्ये कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण असं टाकून एकत्र परतवणार आहे. सो कांदा आणि टोमॅटो परतून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मसाला टाकला आहे मी आणि हा जरासा थोडा मिक्स करायचा, लालसर करायचा. रेसिपीचा व्हिडिओ मी पहिल्यांदा शूट करतोय, व्लॉग, आणि स्वतः रेसिपी पहिल्यांदा बनवत असल्या कारणाने काय काय शब्द माझे चुकू शकतात, तर जरा सांभाळून घ्या. पण टेस्ट नक्की चांगली येईल एवढी मला खात्री आहे. सो बघूया चला. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आपल्याला आणि ते छानपैकी मिक्स करायचं. थोडंसं अजून ॲड करतोय मी, हे माझ्या चवीसाठी आहे, चवीपुरतं मी घेतोय, तुम्हाला जसं योग्य वाटेल तुम्ही घेऊ शकता. ॲक्च्युली मी अवॉइड करणार होतो पण मेघनाचा फोन आला. मेघना म्हणाली नाही तू वाटप टाक. सो कांदा खोबऱ्याचं वाटप ते जे मेघनाने केलं होतं ते थोडंसं टाकलेलं आहे मी याच्यामध्ये, त्यामुळे ही अशी ग्रेव्ही टाईप झालेली आहे. हे थोडंसं थिक व्हायला मी थोडा वेळ देणार आहे, थोडं हे थिक होऊ दे. थिक झालं की मग आपण याच्यामध्ये चिकन ॲड करू मस्तपैकी. सो बाकी आपला मसाला बिसाला I guess पूर्ण रेडी आहे. आणि हो, बाय the way हा सगळा पूर्ण मसाला मी केला आहे. मी इन the sense कांदा, कांदा, टोमॅटो, नंतर आलं लसूण पेस्ट वगैरे सगळं तयार मी केलं आहे. बाकी जो वरवरचा जो मसाला असतो तो तुम्हाला माहितीच आहे काय काय असतो ते. पण हे जे काय आहे हे थोडंसं माझं क्रिएशन आहे. Let's see पुढे कसं काय करायचं ते. सो चिकन मी याच्यामध्ये ॲड केलं आहे. थोडं थिक झाली ती ग्रेव्ही जी मी मगाशी बनवत होतो, मी तुम्हाला दाखवली होती. तर चिकन असं मस्त थिक नाही, सॉरी, ग्रेव्ही थिक झालेली आहे, त्याच्यामध्ये मी चिकन ॲड केलेलं आहे. काय झालं ना, हे असं बघून आहे ना मला एवढं टेम्पटिंग होतं ना हे आता खायचं की कधी आता खातो असं झालं आहे. पण नाही, स्वतःवरती ताबा, स्वतःवरती कंट्रोल ठेवावाच लागेल, कारण फर्स्ट टाईम बनवतोय आणि माहीत नाही कसं होणार आहे. I hope, मी आता असं पण म्हणू शकत नाही की देवा हे छान होते, कारण देव कानाखाली वाजवेल माझ्या. त्याला माझं नाव घेतो आणि चिकन बनवतो, लाज वाटते तुला. तर हे असं आहे. बट एनिवेज, तर हे आता असं छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे सगळ्या चिकनला. मी बनवलेला पाहिजे <laughs> मसाला लागलेला आहे. मी खूप असं जो शब्दावर एम्फसाईज करतोय की मी बनवलेला मसाला, कारण फुल मेहनत आहे. आणि हे असं छानपैकी मस्त असं टेम्पटिंग असं काय काय काहीतरी असं चिकनचा प्रकार बनलेला आहे. आणि आता मी याच्यामध्ये पाणी ॲड करतोय. एकच मिनटं थांबा. सो आता मी ह्याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी ॲड करणार आहे, कारण मला त्याची ग्रेव्ही करायची आहे. हो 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 हो, हाय हाय, मस्त मस्त, हो हो हो, एक नंबर. आटवणार ऑफकोर्स मी, हे एवढं पातळ तर नाहीच खाऊ शकत, बट येस, नक्कीच माझी खात्री आहे ग्रेव्ही खूप छान होईल. Let's see, let's be positive. आणि कशी बनली आहे, काय बनली आहे आणि मेघनाचे काय रिॲक्शन्स आहेत ते मी नक्कीच कॅप्चर करणार आहे, कारण ऑफकोर्स हे फर्स्ट टाईम बनवते. आता थोडं हाय फ्लेमवर ठेवते, थोड्या वेळाने मग लो फ्लेम, मंद फ्लेमवरती ह्याला शिजत ठेवणार मी. तर पाणी टाकल्यानंतर, मगाशी आपण जे पाणी टाकलं त्याच्यानंतर आता हे असं छान उकळतंय. थोडीशी ऑफकोर्स मेघनाची हेल्प घेतलेली आहे की कसं किती वेळ ठेवायचं काय वगैरे, तर तिने सांगितलं मला की आता झाकण ठेव आणि ह्याला फास्ट गॅसवरती छानपैकी उकळत ठेव. त्यामुळे एक 5-10 मिनटं तरी, एक नाही 5-10 मिनटं तरी ऑफकोर्स लागणारच आहेत व्हायला. त्यामुळे मी याच्यावर असं छानपैकी झाकण ठेवतो. झाकण जरा गरम होतं म्हणून मी फडक्याने ठेवलं आणि हे इथे फास्ट गॅसवरती मी हे ठेवलेलं आहे. एक 5 मिनिटात मी हे परत एकदा चेक करणार आहे. सो मला तरी वाटतं की असं मस्त टेम्पटिंग असं चिकन झालेलं आहे. काय वाटतंय कृष्णा, टेम्पटिंग झालं ना?
हा, खूपच टेम्पटिंग.
तू खाणार ना?
हा, मी पूर्ण टाकणार.
ओके, चालेल. हे बघा कृष्णाचं तोंड बघा इकडे. कृष्णा, आवडणार ना तुला खायला?
हा, खूपच आवडणार.
ओके, खूपच आवडणार. चला स्टार्ट. सो अशा पद्धतीने आपली ग्रेव्ही झालेली आहे, चिकन ग्रेव्ही. हो हो हो, मस्त टेम्पटिंग अशी झालेली आहे. कृष्णाला पण ती टेम्पटिंग अशी मी आता वाढलेली आहे. आणि कृष्णा, काय वाटतं तुला, कशी आहे? छान आहे की नाही?
बरं वाटतंय.
मस्त ना एकदम छान टेम्पटिंग झाले ना?
हा, नाही.
हा, नाईस. चला मग जेवायला घ्या आता, चला खायला घ्या तुम्ही.
बघ.
आणि आम्ही पण आता या चिकन करीचा आस्वाद घेतो. रेसिपी कशी वाटते, कसं मी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे. I hope चांगली झालेली असेलच. मी मेघनाला पण विचारणार आहे, तर कृष्णाला पण विचारणारच आहे. पण तुम्हीसुद्धा ट्राय करा, खूप इझी रेसिपी आहे चिकनची रेसिपी. तर नक्की बनवा आणि कसा रिव्ह्यू आहे तुम्हाला नक्की कळवा. आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला, thank you, bye bye.